नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा आपण TCS पॅटर्ननुसार अन्न व औषधी प्रशासन भरती 2024साठी अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न घेणार आहोत. हे प्रश्न पहा तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त ठरणारे आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा प्रश्न क्रमांक पहिला, महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, 11 एप्रिल सन 1827मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झालेला होता. तर महात्मा फुले यांचा जन्म पहा सातारा जिल्ह्यातील कटगुण, कोणतं गाव आहे तर ते कटगुण, कटगुण या गावामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म झालेला आहे. तर त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि त्यांच्या आईचं नाव चिमणाबाई हे होते. प्रश्न क्रमांक दुसरा, विशाखा हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणत्या कवीचा आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 कुसुमाग्रज. तर कुसुमाग्रज यांचा विशाखा हा काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतामध्ये राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, भारतामध्ये सन 1993 या वर्षी राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3 पंडित जवाहरलाल नेहरू. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांना भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, दक्षिण भारतातील पहिले बाल न्यायालय कोणत्या शहरामध्ये सुरू झाले? तर ऑप्शन क्रमांक 3 हैदराबाद. तर हैदराबाद या शहरामध्ये दक्षिण भारतातील पहिले बाल न्यायालय सुरू झालेले आहे. प्रश्न क्रमांक 6, कैमूरच्या टेकड्या या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेमध्ये आहेत? विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी थोडासा वेळ देत आहे, कारण तुम्ही प्रश्नाचं उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे, त्यासाठी मी तुम्हाला थोडासा वेळ देत आहे. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 2 विंध्य. तर कैमूरच्या टेकड्या या विंध्य या पर्वतरांगेमध्ये आहेत. प्रश्न क्रमांक 7, सार्क संघटनेची स्थापना ही खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती?
तर ऑप्शन क्रमांक 4, सन 1985मध्ये सार्क या संघटनेची स्थापना झालेली होती. तर पहा, सार्क संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ते नेपाळमध्ये. कुठे आहे? तर ते नेपाळमध्ये काठमांडू, नेपाळमधील काठमांडू या ठिकाणी सार्क संघटनेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक 8, GSTची अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 3, आसाम. तर आसाम हे राज्य GSTचे अंमलबजावणी करणारे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रात सेवा सदनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 2, रमाबाई रानडे यांनी महाराष्ट्रात सेवा सदनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 10, इंडियन पिनल कोड म्हणजेच भारतीय दंडविधान संहिता ही कोणत्या वर्षी संमत झाला? तर ऑप्शन क्रमांक 1, सन 1860मध्ये, सन 1860 या वर्षी इंडियन पिनल कोड हा संमत झालेला आहे. प्रश्न क्रमांक 11, लोटिया संगीत हे कोणत्या राज्यांशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, राजस्थान. तर राजस्थान या राज्यांशी लोटिया संगीत हे संबंधित आहे. पुढचा प्रश्न पहा, पंचायत राज यांच्या संबंधीचे कलम पुढीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, कलम 40. तर पंचायत राज यांच्या संबंधीचे कलम हे 40 आहे. प्रश्न क्रमांक 13, प्लासी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये प्लासी हे ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 14, दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पहा, आपलं महाराष्ट्र हे राज्य दिव्यांग विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक 15, भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल गाव खालीलपैकी कोणते आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2, पल्ली. तर पल्ली हे कोणत्या राज्यामधलं आहे? तर ते जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातील सांबा, कोणतं? सांबा या जिल्ह्यातील, सांबा या जिल्ह्यामध्ये पल्ली हे गाव आहे. तर हे भारतातील पहिले कार्बन न्यूट्रल गाव आहे.
पुढचा प्रश्न आहे, निलगिरी पर्वत हे भारताच्या कोणत्या दिशेला आहे? तर निलगिरी पर्वत हे बघा भारताच्या ऑप्शन क्रमांक 4 दक्षिण या दिशेला आहे. प्रश्न क्रमांक 17, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण किती कलमे आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, भारतीय राज्यघटनेमध्ये एकूण 448 इतकी कलमे आहेत. प्रश्न क्रमांक 18, कार्य करण्याच्या दरास खालीलपैकी काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 2 ऊर्जा. तर कार्य करण्याच्या दरास ऊर्जा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 19, सिंधू या नदीची भारतामध्ये एकूण लांबी किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 800 किलोमीटर. तर सिंधू या नदीची भारतामध्ये 800 किलोमीटर इतकी लांबी आहे. प्रश्न क्रमांक 20, रसिया हे गीत खालीलपैकी कोणत्या राज्यांशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 उत्तर प्रदेश. तर उत्तर प्रदेश या राज्यांशी रसिया हे गीत संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 21, भारताचे पोलादी पुरुष असे पुढीलपैकी कोणाला म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 सरदार पटेल यांना भारताचे पोलादी पुरुष असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 22, हिरवे सोने हे कोणत्या उत्पादनाला म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 चहा. तर चहा या उत्पादनाला हिरवे सोने असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना ही खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक 1 डिसेंबर सन 1953 या वर्षी राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 24, स्वातंत्र्य, समता व न्याय याचे फायदे सामान्य माणसाला जेव्हा मिळतात तेव्हा कशाची व्याप्ती अधिक वाढते? तर ऑप्शन क्रमांक 2 लोकशाहीची. तर पहा, स्वातंत्र्य, समता आणि न्याय याचे फायदे सामान्य माणसाला जेव्हा मिळतात तेव्हा लोकशाहीची व्याप्ती अधिक वाढते. प्रश्न क्रमांक 25, उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांच्या नेमणूक या खालीलपैकी कोण करतात?
तर ऑप्शन क्रमांक 2, राष्ट्रपती हा पहा उच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशाची नेमणूक करतो. प्रश्न क्रमांक 26, वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 4, वातावरणात कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण हे पहा 0.04% इतके आहे. प्रश्न क्रमांक 27, ध्यानचंद ट्रॉफी ही खालीलपैकी कोणत्या खेळाशी निगडीत आहे? तर ऑप्शन क्रमांक 3, हॉकी. तर हॉकी या खेळाशी ध्यानचंद ट्रॉफी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 28, मुंबई, मद्रास व कलकत्ता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, सन 1861मध्ये. तर मुंबई, मद्रास, कलकत्ता येथे भारतातील पहिले उच्च न्यायालयाची स्थापना ही सन 1861मध्ये झाली. प्रश्न क्रमांक 29, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून पुढीलपैकी कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक 4, महात्मा फुले. तर महात्मा ज्योतिबा फुले यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 30, औद्योगिक क्रांती ही सर्वात प्रथम कोणत्या देशामध्ये झाली? तर ऑप्शन क्रमांक 3, रशिया. तर रशिया या देशामध्ये औद्योगिक क्रांती ही सर्वात प्रथम झालेली आहे. प्रश्न क्रमांक 31, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी केली? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, सन 1897. तर स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना ही सन 1897 या वर्षी केली. प्रश्न क्रमांक 32, छत्रपती शाहू महाराजांच्या राज्यारोहणाचा कार्यक्रम कोणाच्या हस्ते झालेला होता? तर ऑप्शन क्रमांक 3, लॉर्ड हॅरिस. तर लॉर्ड हॅरिस यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या राज्यारोहणाचा कार्यक्रम झाला होता. प्रश्न क्रमांक 33, नक्षलवादी चळवळीचा उगम हा कोणत्या राज्यात झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, पश्चिम बंगाल. तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये नक्षलवादी चळवळीचा उगम झालेला आहे. प्रश्न क्रमांक 34, कोणता कालखंड गांधीयुग म्हणून ओळखला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 3, सन 1917 ते सन 1947 हा जो कालखंड आहे तर हा कालखंड गांधीयुग म्हणून ओळखला जातो.
प्रश्न क्रमांक 35, क्रिकेट या खेळाशी संबंधित असलेले चेपोक स्टेडियम खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 चेन्नई. तर क्रिकेट या खेळाशी संबंधित असलेले चेपोक स्टेडियम हे पहा चेन्नई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 36, विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार पुढीलपैकी कोणाला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 राज्यपाल. तर राज्यपाल यांना विधानसभा बरखास्त करण्याचा अधिकार आहे. प्रश्न क्रमांक 37, आंतरराष्ट्रीय तंबाखू विरोधी दिवस केव्हा साजरा केला जातो किंवा असतो? तर ऑप्शन क्रमांक 4 31 मे. तर 31 मे या दिवशी आंतरराष्ट्रीय तंबाखू विरोधी दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 38, डॅश हे आधुनिक काळातील पहिले मराठी नाटक होते. तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, सीता स्वयंवर हे आधुनिक काळातील पहिले मराठी नाटक होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे न्यूयॉर्क असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हटले जाते? तर ऑप्शन क्रमांक 3 मुंबई. तर मुंबई या शहराला भारताचे न्यूयॉर्क असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रीक शब्दाचा अर्थ हा स्वरूप बदलणे असा आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 पहा, मेटामॉर्फॉस. कोणता आहे? तर ते मेटामॉर्फॉस हा जो शब्द आहे तर हा ग्रीक शब्द स्वरूप बदलणे असा होतो.